महायुती नाही तर महागळती सरकार! शिवरायांचा पुतळा कोसळल्याने विरोधक आक्रमक. सिंधुदुर्गातल्या मालवणमध्ये बांधण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केल्यानंतर केवळ 8 महिन्यात हा पुतळा कोसळला. यावरून वातावरण तापलंय. विरोधकांनी या मुद्द्यावरून सरकारला घेरलेलं आहे. काँग्रेसचे वरिष्ठ नेते माजी मंत्री सतेज पाटील यांनी मालवणमध्ये जात घटनेची पाहणी केली. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी शिंदे सरकारवर निशाणा साधलेला आहे. सध्याचं सरकार हे महायुती नाही तर महागळती सरकार असल्याचं म्हणत सतेज पाटलांनी शिंदे सरकारवर टीकास्त्र डागलेलं आहे. शिवरायांचा पुतळा कोसळल्याने विरोधक आक्रमक झालेले आहेत. काँग्रेस नेते सतेज पाटलांनी सरकारवर टीका केलेली आहे. केंद्र आणि राज्यातलं सरकार हे महायुती नाही तर महागळती सरकार आहे. संसद, राम मंदिर, विमानतळ या ठिकाणी पावसाळ्यात पाणी गळतीच्या घटना घडल्या. आता तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. ही संतापजनक आणि महाराष्ट्राला मागे नेणारी घटना आहे, असंही सतेज पाटील यांनी म्हटलेलं आहे.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं असेल. मालवणमध्ये जी दुर्घटना घडली आहे त्या ठिकाणी 400 वर्षापूर्वी महाराजांनी जे गड किल्ले बांधले त्याचा दगडही आज या ठिकाणी पडत नाही आणि केवळ 8 महिन्यामध्ये जे शिल्प उभा केलं जातं आणि जे सरकार ते इव्हेंट मॅनेजमेंट सरकार ज्याला आपण म्हणू शकतो, त्यांनी इव्हेंट करण्यासाठी या संपूर्ण देशाला आणि या महाराष्ट्राला एक इव्हेंट देण्यासाठी त्यांनी छत्रपतींच्या नावाचा या ठिकाणी वापर केला आणि या ठिकाणी छत्रपतींचा आज अवमान झालेला आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मिळेल. छत्रपतींचा अवमान या ठिकाणी महाराष्ट्राची जनता कधीही खपवून घेणार नाही. आज झालेला जो भ्रष्टाचार आहे या भ्रष्टाचाराची म्हणजे टक्केवारी सरकार आहे, या टक्केवारी सरकारमुळे आज या ठिकाणी शिल्प आपल्याला या ठिकाणी ढासळलेले पाहायला मिळेल आणि या ठिकाणी आम्ही सर्वजण इंडिया महाविकास आघाडीच्या मार्फत या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्राची जनता याचा निषेध आपल्याला करताना आपल्याला दिसेल. तर जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, जो सर्वसामान्य नागरिक आहे, जी माता भगिनी आहे ती सुद्धा आज या ठिकाणी एक कळवळलेली आहे आणि म्हणूनच आम्ही या सगळ्यांचा निषेध करतो.
Bureau report, SBN Marathi.